गवारीची भाजी आपण अनेकदा खाल्ली असेल, पण अनेकदा आपण या पद्धतीने अजिबात गवारीची भाजी बनवत नाही. पण जर तुम्ही अशा पद्धतीने गवारीची भाजी बनवली तर नेहमी तुम्ही ज्या पद्धतीने बनवताय ती पद्धत सोडून तुम्ही याच पद्धतीने गवारीची भाजी बनवा. आज आपण कोणताही मसाला न वापरता एकदम भरपूर असा ठेचलेल्या लसणातली खारी गवार कशी बनवायची ना ही रेसिपी बघणार आहे. गवार निवडताना मोठी निवडून घ्यायची आणि शक्यतो गवार ही कवळी घ्यायची आहे, जास्त निबार असलेली गवार घ्यायची नाही. लसूण भरपूर इथे ठेचून घेतलेला आहे. आलं लसूण हिरव्या मिरचीचा आणि जिरीचा ठेचा अगोदरच बनवून घेतलेला आहे. कढईमध्ये 2 पळ्या तेल गरम करायला ठेवलं होतं. गरम झालं त्यामध्ये जिरी आणि मोहरी आपल्याला थोडी थोडी घालून घ्यायची. ठेचलेला लसूण आपल्याला यामध्ये घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि लसूण आपल्याला तेलामध्ये असा परतून घ्यायचा आहे, जास्त काळा करायचा नाही. त्यानंतर ना मिरचीचा ठेचा आपल्याला यामध्ये घालायचा आणि ठेचा चांगला परतून घ्यायचा, कारण आपण इथे कच्च्या मिरच्या यामध्ये घातल्या होत्या. आणि नंतर ना यामध्ये आपल्याला फक्त अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग, गरम मसाला तुमच्याकडे असेल तर तुम्ही गरम मसाला घालू शकता किंवा नसेल तर नाही घातला तरी चालेल. याच्यापेक्षा जास्त कोणताही मसाला यामध्ये घालायचा नाही. गवार निथळून घ्यायची व्यवस्थित आणि ती आपल्याला यामध्ये घालून चांगली गवार आपल्याला इथे परतून घ्यायची. जितकी चांगली तुम्हाला परतता येईल तेवढी परतून घ्या. नंतर ना गवार आपल्याला यामध्ये मीठ घालायचे. आता आपण खारी गवार बनवतोय त्यामुळे थोडंसं मीठ आपल्याला नेहमीपेक्षा जास्त घालायचं, म्हणजे खाताना अशी ती जरासा खारट लागली पाहिजे. जास्तही प्रमाणापेक्षा मीठ घालू नका आणि अगदी कमी घालू नका, तर थोडीशी खाताना ती खारट लागली पाहिजे. मीठ घातलं, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि अगदी थोडंसं आपल्याला पाणी यामध्ये घालायचं किंवा नाहीच पाणी घातलं तरी चालेल. अगदी ती वाफेवरती सुद्धा होते, पण कधी कधी काय होतं खाली करपली तर मसाला जो आपण घातलेला आहे ठेचा वगैरे तो करपला जातो आणि कडवट चव येते गवारीला. म्हणून अगदी थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आणि गवार व्यवस्थित हलवून झाकण ठेवायचं. फक्त 10 मिनटं आपल्याला गॅस बारीक करायचा आणि वाफेवरतीच ही गवार चांगली शिजली जाते. जास्त एक शिजवायची नाही, जास्त कलर बदलून द्यायचा नाही. तर बघू शकता. आणि थोडीशी गवार ना वलसर ठेवायची, कारण भाजी कोणतीही कोरडी असू थंड झाली ना की ती खूप कोरडी होते, म्हणून थोडीशी ती आपल्याला ओलसर इथे ठेवायची. तर अशा पद्धतीने आज आपण इथे सकाळच्या डब्यासाठी झटपट अशी कोणताही मसाला न वापरता एकदम छान अशी खारी गवार आपण इथे बनवून घेतलेली. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी 15 मिनिटात ही भाजी आपली बनवून इथे तयार होते. काहीच टाईम लागत नाही आणि जास्त मसाला नसल्यामुळे मुलंसुद्धा आवडीने खातात. तर रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर लाईक शेअर नक्की करा आणि तुम्हाला ही खारी गवार कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कशा बनवता ते सुद्धा नक्की सांगा.